आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. Congress पक्षाचे इच्छुक उमेदवार साहेबराव पाटोळे यांनी आज Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूजला रोखठोक आणि दिलखुलासपणे मुलाखत दिली. यावेळी मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी विचारलेल्या प्रश्नाला साहेबराव पाटोळे यांनी अगदी अभ्यासपूर्ण व सर्वसमावेशक उत्तरे दिली. मात्र उत्तर देत असताना मेहकर मतदारसंघ हा काँग्रेसला सुटावा अशी मागणीसुद्धा त्यांनी केली आहे. कारण काँग्रेसचे पाठबळ, काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसलाच सोडावा अशी त्यांची मागणी आहे व ते काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार सुद्धा आहेत.
नमस्कार, आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. मेहकर विधानसभा निवडणुकीसंदर्भात आपण अनेक दिवसापासून वेगवेगळ्या इच्छुक उमेदवार, काही राजकीय मंडळी, काही नेते मंडळी यांच्या मुलाखती आणि प्रतिक्रिया घेत आहोत. मेहकर विधानसभेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन महत्त्वाचे पक्ष निवडणूक रिंगणात आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेसला जागा सुटावी अशी एक मुख्य मागणी आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सुद्धा मागणी करण्यात येत आहे. काँग्रेसमध्ये चार इच्छुक आहेत. त्यापैकी आपल्यासोबत लोणारचे माजी नगराध्यक्ष साहेबरावजी पाटोळे साहेब, जे अतिशय जुने माणसं आहेत आणि नगरपालिकेमध्ये नगरसेवक, त्यांची आई सून नगराध्यक्ष, नगरसेवक असा भरपूर कार्यकाळ त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून आणि लोणारवासियांचा विश्वास सार्थ ठरवला, त्यांच्या विश्वासात पात्र पडले म्हणून सर्व समाजाचे लोक त्यांच्यासोबत होते. त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द अतिशय चांगली आहे. सध्या ते काँग्रेसकडून इच्छुक आहेत, आपल्यासोबत आहेत ते. आपण त्यांच्यासोबतच बाकीची सविस्तर काँग्रेसबद्दल त्यांची रणनीती, काँग्रेसनं मतदारसंघ का सोडावा आणि सर्व पक्षाशी त्यांचे असलेले हितसंबंध हे त्यांच्याच तोंडून आपण जाणून घेऊ. पाटोळे साहेब, नमस्कार. नमस्कार. मेहकरच्या विधानसभा निवडणूक आहेत, आपण काय करू, एक महाराष्ट्र विधानसभा आणि नंतर तुमचं इच्छुकचं काँग्रेस, या स्टेपनं आपण बोलू थोडंसं. एक महाराष्ट्रामध्ये कोणाचं वातावरण आहे, कोणत्या सरकारचं, किंवा असं काय वाटतं तुम्हाला लोकसभेवरून किंवा सध्याच्या वातावरणावरून आणि हे जे फुटाफुटीचं राजकारण झालं याच्यावरून एक परिस्थिती काय वाटते?
महाराष्ट्रामध्ये आज रोजी महाविकास आघाडीची सत्ता येईल अशी जवळपास सगळे झालेले. लोकसभेमध्ये जे आज बहुमत भेटलं आणि काँग्रेस पक्षाला जवळपास इथं जास्तीत जास्त बहुमत भेटलं. आज रोजी काँग्रेस पक्ष हा सर्व स्थळातल्या लोकांना, गोरगरीब लोकांना घेऊन सोबत चालणारा, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे. त्याच्यामुळं आज रोजी काँग्रेस पक्षावर आज रोजी चौकड सर्व महाराष्ट्रभरात वातावरण निर्मिती झालेली आहे. आणि त्याच्याकरता आज जर मतदारसंघ जर काँग्रेसला सुटला गेला तर 100% ही जी इथं या ठिकाणी मेहकर मतदारसंघाचा आमदार हा काँग्रेसचा होऊ शकतो.
काँग्रेसचा आमदार काँग्रेसचा होऊ शकतो. दुसरा विषय असा आहे की जेव्हा फोडाफोडीचं राजकारण झालं, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये की ते फुटला नाही. काही अपवाद वगळून एक दोन खासदार आमदार जर सोडले थोडेफार आपण, तर सगळं एकसंघ राहिले.
हो
म्हणजे जनतेचा विश्वास काँग्रेसवर 100% प्रत्येक मतदारसंघातच आहे, आपल्याच नाही, प्रत्येक ठिकाणी तसं वातावरण आहे.
हो हो
शिवसेना फुटली, त्याच्यानंतर अजितदादा फुटले, पण काँग्रेस आपल्या भूमिकेवर ठाम राहिली.
हो
म्हणजे सत्तेच्या खुर्चीसाठी किंवा सत्तेसाठी त्यांनी पक्ष बदल केला नाही. ती तुमची जमेची बाजू आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीकडे कल राहील असं तुमची म्हणण्याचा अर्थ आहे.
हो.
मेहकर विधानसभेत काय चित्र राहील?
मेहकर विधानसभात माझे आज चित्र असं राहील की मेहकर विधानसभामध्ये आज जे 15 वर्षापासून जे आपल्या मेहकर मतदारसंघात जे आमदार संजयजी रायमुलकर आहेत त्यांच्या कारकीर्द ही म्हणजे विशेष म्हणजे त्यांच्या कारकिर्दी म्हणजे जे आपल्याला एक चांगल्या सगळ्याचा फायदा होईल आणि महाविकास आघाडी जो कोणी उमेदवार तर काँग्रेसला भेटला तर 100% निवडून त्याची टसल फाईट होऊन जाईल आणि 100% निवडून येऊ शकतो.
बरोबर.
पण महाविकास आघाडीचा कोणीही उमेदवार जर दिला तर ते आज फाईट होऊ शकते आणि निवडून येऊ शकतो.
माझा एक प्रश्न असा आहे की काँग्रेसला विरोध म्हणून नाही, पण एक वस्तुस्थिती म्हणून आहे की मागील पण 2019 आणि 2009 काँग्रेसचेच उमेदवार होते, काँग्रेस पक्षावर तिकीट लढवलं होतं, त्यांना अपयश आलं, याचं काय कारण मग?
नाही, त्याच्यात अपयश याचं कारण कसं असतं की शिवसेनेचा जो उमेदवार असतो तो आमदार ठरलेला असतो, उमेदवार ठीक फिक्स असतोय.
बरं.
फक्त काँग्रेसचा उमेदवार जो आहे ना ते थोडा वेळानं कालावधी म्हणजे तो तात्पुरत्या मर्यादित त्यांना टाईम दिला जातो आणि त्यामुळे उमेदवार प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही आणि त्यामुळे तिथं त्यांना ते मतदानाचं प्रमाण कमी झालं. तेच जर समजा 1-2 महिने अगोदर समजा उमेदवार डिक्लेअर झाला असता आणि त्याला प्रत्येक गावात त्यांचा संपर्क वाढला असता आणि त्या संपर्क वाढला असता आणि लोकांच्या भेटीगाठी झाल्या असत्या, त्याच्यामुळे तो काँग्रेसचा उमेदवार 100% ते बी निवडून आले असते.
म्हणजे तुमचा म्हणायचा अर्थ असा आहे की शिवसेनेचे जे उमेदवार असतात ते 4-6 महिन्याच्या एक वर्षाच्या अगोदरच त्यांचं फिक्स असते, ते जनतेच्या संपर्कात त्या दृष्टीनं त्यांची वाटचाल असते.
हो. हम्म.
आणि काँग्रेस पक्ष तिकीट देतो 100%, जागा बी सोडतो, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
हम्म.
पण एक अगोदरच जर पक्षावर शिक्कामोर्तब केलं एका उमेदवारावर, समजा एका उमेदवारावर शिक्कामोर्तब केलं त्यांनी किंवा हिरवी झेंडी दिली त्या उमेदवाराला, तर तो 4-6 महिने एक वर्षाच्या अगोदर जनतेच्या संपर्कात राहून एक जनतेची कामे करून एक पक्ष मजबूत करण्याचं काम करू शकतो.
हो. हम्म. हो.
आणि अनेक वेळा काँग्रेसनं वेळेवरच उमेदवारी जाहीर केलेली. म्हणजे नेमकं समजा आता 4 जण आहे तुम्ही, चारही पक्ष तुम्ही संपर्क, चारही इच्छुक उमेदवार तुम्ही संपर्क करून येतं, सर्व येतं, अजून तुमच्यामध्येच माहिती मग नेमकं कोणाला भेटेल समजा?
हम्म. नाही, आमच्या चारीपैकी उमेदवाराला कोणाला जरी तिकीट भेटलं तर आम्ही आज रोजी प्रत्येक आपापल्या हिशोबाने हा आज एक दिलानं काम बी करत आहोत आणि प्रत्येकाचा जे जनसंपर्क आहे मग ते अनंतराव वानखडे असतील, लक्ष्मणदादा घुमरे असतील, आमच्या अलकाताई खंडारे असतील किंवा मी असेल, मी ज्या ज्या लोकांचा संपर्क केला त्या त्या लोकांचा माझा जे संपर्क आहे तो माझ्यासाठी तर राहणारच, पण जो माझा समजा उमेदवार जाईल मग ते त्यात कोणी असला आमचा काँग्रेसचा त्याच्यासोबत आम्ही एका जीवानं चौघ जणी काम करू.
हो, एक दिलानं काम करणार तुम्ही. बरोबर,
त्याच्यामुळे आमचा हा आज रोजी संपर्क आहे तेच फायदा आम्हाला भविष्यात त्याचा फायदा होणार आहे.
त्याचा फायदा होणार तुम्हाला. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आपल्याकडं आहे पण जरा थोडं कमी प्रमाणात, थोडीफार जरा हे दोन येतं.
हो.
तर काँग्रेसचे पाळेमुळं हे पहिल्यापासून मेहकर मतदारसंघात घराघरात पोहोचलेले आहेत.
हो.
विचार त्यांचे पंजा निशाणी असो, विचार असो, त्यांचे कार्यक्रम असो, तसं उद्धव बाळासाहेब ठाकरेचं नाही आपल्या याच्यामध्ये.
हो ना.
कार्यकर्ते असतील त्यांचे काही हरकत नाही, मतदार वर्ग पण जसा घरादारात पक्ष जायला पाहिजेत असा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे अजून आज आता सध्या तरी गेला नाही, भविष्यात जाऊ शकेल समजा. मग काँग्रेसची बाजू या ठिकाणी मजबूत आहे का नाही मेहकर मतदारसंघात?
काँग्रेसची बाजू एकदम मजबूत आहे, कारण काँग्रेसच्या प्रत्येक गावामध्ये आमची एक टीम आहे आणि त्या टीमचं म्हणजे बूथ कमिटी आम्ही केलेल्या आहेत आणि प्रत्येक बूथ कमिटीच्या जी यादी आहे आमच्याकडं आणि त्यांचा जनसंपर्क आहे आणि त्या जनसंपर्काच्या माध्यमातून आमच्या काँग्रेसची एक टीम पहिल्यापासून तयार आहे. आणि आज रोजी जे हे जे लोकसभा विधानसभा मतदान झालं ते काँग्रेसच्या टीमच्या भरवशावर झालं, कारण प्रत्येक गावात आमचे कार्यकर्ते नाही तर कमी 25 ते 30 लोक प्रत्येक विद्यार्थी म्हणजे त्याच्यात युवक असतील, आमचे कार्यकर्ते असतील आणि त्या लोकांच्या जनसंपर्कामुळेच ते मतदान झालं आणि यापुढेही तसंच होणार आहे. आता आम्ही आमचं ठरलेलं आहे की बाबा कोणीही उमेदवार असो पण आपली प्रत्येकाची टीम तयार असली पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही त्या हिशोबाने आमच्या जवळपास 2 वर्षापासून माझं काम असो मग सगळ्याचं आम्ही आमच्या पद्धतीनं ते आमची टीम तयार करून ठेवली प्रत्येक गावामध्ये.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला 100% गॅरंटी आहे की आमचा कोणीही उमेदवार भेटला काँग्रेस पक्षाने दिलेला किंवा आम्ही त्याला निवडून 100% येऊ शकतो.
म्हणजे तिकिटासाठी तुमच्या चौघांमध्ये अशी ओढाताण नाही, हा, फक्त मग काँग्रेसचा झेंडा मेहकर मतदारसंघात फडकला पाहिजे, हा तुमचा मूळ उद्देश आहे.
कोणत्याही प्रकारची ओढाताण नाही. हो, मूळ उद्देश.
बरोबर. समजा काही राजकीय घडामोडी किंवा वाटाघाटी घडल्या आणि काँग्रेसला हा मतदारसंघ गेला नाही, तुमच्या सर्व मंडळींना इच्छुकांना जर वरिष्ठ पातळीवर समजून सांगण्यात आलं की बा एवढ्या वेळ तुम्हाला थांबावं लागते, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे गटाकडे समजा गेली तर मग काँग्रेसची भूमिका काय राहील?
नाही, आम्ही कसं आहे, मुकुल वासनिक साहेबांचा हा जिल्हा आहे आणि आम्ही मुकुल वासनिक साहेबांचा जो आदेश आहे तो आमच्या हे असतो.
हो. बर
त्यांचा आदेश म्हणजे आम्हाला म्हणजे कोणत्या आमचे ते परमेश्वराची एक हे असते शपथ घेतल्यासारखं.
बरोबर बरोबर.
वासनिक साहेब ज्या उमेदवाराला आम्ही हिरवी झेंडे देतील त्याचं आम्ही 100% काम करणार. मग ते महाविकास आघाडीचा कोणीही उमेदवार जरी दिला तरी मला आम्ही बाकीच्या काही असो पण मी त्या महाविकास आघाडीचा उमेदवार जे असो का काँग्रेसचा उमेदवार असो आम्ही एक दिला आणि त्याचं काम करायला तयार राहू.
म्हणजे लोकशाहीमध्ये किंवा तुमच्या आघाडी धर्मामध्ये नाही समजा कदाचित काँग्रेसला गेली जागा, योगायोगाने समजा त्यांच्याकडे गेली समजा, तरी तुम्ही इमानदारीने कामं करणार.
हो, इमानदारी आम्ही तरी काम करणार.
बरं. आता दुसरा प्रश्न असा आहे की जे 15 वर्ष आमदार येतात, 15 वर्षापासून आमदार येतं, त्यांच्या सांगण्यानुसार, आमदार संजय रायमुलकर यांच्या सांगण्यानुसार किंवा शिवसेनेच्या सांगण्यानुसार त्यांनी भरपूर कोट्यावधी कामे मेहकर मतदारसंघात केलेली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय की बा कामं झाली का?
नाही, त्यांनी कोट्यवधी कामं केली. आता विकास आराखडा, लोणार विकास आराखडा हा कसा असतोय की ते पूर्ण शासनाचा विकास आराखडा आहे आणि त्यांनी ते विकास आराखडा ते सर्व आता सत्य पर्यटन जागतिक सरोवर आहे आणि जागतिक सरोवर तुम्ही 200-300 कोटीचा ते जो विकास आराखडा आहे त्याला काही विकास थोडी म्हणला जातो.
बर बर
ते तो कोणी जरी असला आमदार असो नसो ते तो विकास आराखड्याच्यासाठी निधी येणारच आहे.
बर
हा, तुम्ही राहिले छोटे मोठे रस्ते नाल्या झाले, सभामंडप झाले, हा विकास थोडी असतो. तुम्ही मला काय म्हणायचं, लोकहितासाठी काय केलं, लोकहितासाठी तुम्हाला लागेल ना एखाद्या तुमच्या नवविकासासाठी तुम्ही काय केलं तो विकास लागेल ना.
हम्म हम्म बरोबर.
तसं तुमचं असं नावासारखं कोणता विकास आहे?
हम्म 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 हम्म
हे रोड नाल्या नसते, सभामंडप, मशानभूमी याला विकास म्हणला जातो का?
बर नेमका विकास काय म्हणायचा?
हा विकास, त्याच्या विकासाची एक हे असते आणि विकास ते तुम्ही म्हणता की आम्ही 3000 कोटी खर्च आणले, ते त्या लोकांसाठी काय आणलं, लोकांच्या जीवनावश्यक काय आहे, जनतेला काय आवश्यक आहे, ते तुम्हाला ते महत्वाचे आहे ना.
तर एकंदरीत आपण महाराष्ट्रावर, विधानसभेवर, तुमच्या काँग्रेस पक्षावर, महाविकास आघाडीवर सविस्तर तुमची चर्चा झालेली आहे, सविस्तर तुम्ही उत्तरं बी दिले. एक काँग्रेस पक्षाच्या वतीनं तुम्ही तुमच्या राजकीय मंडळींना किंवा तुमच्या काँग्रेसच्या मतदारांना किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
नाही, काँग्रेसच्या लोकांना मी एकच आवाहन करणार आणि ते आमच्या आपल्या मेहकर मतदारसंघातील जे जेवढी जनता असेल त्या जनतेला एकच सांगणार आहे की बा तुम्ही एक सामान्य घरातून एखाद्या भूतपूर्व माणसाला जर तुम्ही या भागातून निवडून दिलं तर तो तुमच्या रस्त्यावर उतरून तुम्हाला कधीही तुम्हाला हाताशी हात धरून उभा राहू शकतो आणि तुम्ही सांगसाल ते कामं ते कराल आणि तुम्हाला काहीतरी तुमच्या विकासासाठी, तुमच्या पुढील भविष्यासाठी त्याच्या हातून काहीतरी चांगलं घडल. त्याकरता तुम्ही सर्व लोकांनी जर महाविकास आघाडीच्या पाठीमागं राहिलं तर तुमच्या आपल्या मेहकर मतदारसंघाचा चांगला विकास होऊ शकतो.
तुमचे जे काँग्रेस पक्ष आहे त्यांचे वरिष्ठ पातळीवरून तुमची हे मेहकर मतदारसंघ सोडून घेण्यासाठी हालचाल सुरू आहे, युद्ध पातळीवर सुरू आहे.
हो.
एक तुमचा राजकीय अभ्यास काय म्हणते की बा मेहकरला सुटू शकते का जागा?
नाही, तसं राजकारणाच्या हिशोबाने जर विचार केला तर ही जागा मेहकर मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला सुटायला पाहिजेत, कारण काँग्रेस पक्षाची एक अशी फळी तयार आहे इथं आणि इथं एक वर टीम आहे की प्रत्येक त्यांच्या आमच्या काँग्रेसची पूर्ण प्रत्येक गावामध्ये तिथं बूथ कमिट्या तयार आहेत, तिथं प्रत्येक गावात आमचे ठरलेले का हे येतं, मतदार येतं आणि त्याच भरोश्यावर आज रोजी कितीही कोणी काही केलं आणि कितीही पैसा वाटला, काही जरी झालं तर आमचं मतदान पक्क आहे. 50 ते 60 हजार मतं हे आमच्या पक्षाचे एकनिष्ठ मतदान हे कोणाला पैशाला जुमानत नाही, कशाला जुमानत ना जुमानता ते सरळ सरळ ते फक्त पक्षाच्या नावाखाली मतदान पडते.
मेहकर मतदारसंघ अगोदर काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जात होता.
हो.
कालांतरानं प्रतापराव जाधव साहेब आल्यापासून, त्यानंतर संजय रायमुलकर साहेब आल्यापासून हा शिवसेनेकडे गेला. हा बालेकिल्ला होता की नाही पहिला आपला समजा काँग्रेसचा होता. मग या मतदारसंघात भरपूर प्रमाणात काँग्रेस आहे, मतदार आहे, नेते मंडळी आहे, कार्यकर्ते आहे. मग उबाठाकडे एवढा जोर का लागत आहे किंवा उबाठाकडे ही जागा जाणार असं का होत आहे?
नाही, उबाठाकडे जायचं कारण एकच आहे की हे जे आमदार आहेत हे तिथून त्या गद्दार होऊन ते बाजू फुटले आणि ते फुटल्यामुळे त्याच्या दोन फळी झाल्या आणि त्यांच्या त्या विगो झालेला आहे की बा आमचे जे आमदार फुटून गेलेले तिथं त्या आम्हाला ती सीट सुटली पाहिजेत, त्याकरता त्यांची मागणी आहे. पण तसं जिथं कोणत्याही ज्या ठिकाणी जिथं मेरिट लिस्टवर जो आमदार येईल, ज्या कोणत्याही त्यांच्या काँग्रेसचा असो, शरद पवार गटाचा असो किंवा उबाठाचा असो, याच्यात फक्त त्यांनी एकच पाहायला पाहिजेत की बा तुमच्या आपल्या तिन्ही मायाच्यातून जे उमेदवार असो तर ते काँग्रेसचा आज रोजी इथं जर पॉवरफुल असेल आणि काँग्रेस जर इथं आज पक्की आहे तर ही काँग्रेस जागा सुटली पाहिजेत. त्यांना कोणत्या प्रकारचा युगो नाही केला पाहिजे की बाई जागा उबाठाला सुटावं म्हणून.
ही जर काँग्रेस सुटली तर 100% काँग्रेसची जागा 100% निवडून येऊ शकते.
निवडून शकते. म्हणजे काँग्रेसजवळ पूर्ण वातावरण आहे सध्याच्या घडीला.
हो.
बूथ प्रमुख येतं, कार्यकर्ते हे, मतदार हे, नेते मंडळी सर्व आहे. पण तसं उबाठाजवळ नाही. उबाठा गट अलग झाल्यापासून त्यांचे पाळेमुळे किंवा त्यांचे ते पक्षवाढ किंवा घराघरा जाणे हा नंतर भाग होईल. आज रोजी तरी काँग्रेसचाच अधिकार या मतदारसंघावर दिसून येत आहे. आणि दुसरा विषय की बा ज्या लोकांना अनेक वर्ष काँग्रेसमध्ये घातले तर अनेक वर्ष आणि आता महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक चांगलं वातावरण पोषक म्हणायला काही हरकत नाही लोकसभेच्या विचारानं समजा.
हो. हो ना.
मग अशा वेळी काँग्रेसला जर जागा नाही सुटली तर हा काँग्रेसच्या निष्ठावान किंवा ज्यांनी आयुष्य घातलं त्यांच्यावर अन्याय होणार नाही का?
नाही, 100% अन्याय होणार ना त्याच्यावर. मला काय म्हणायचं, आज जरी आम्ही आता 4 उमेदवार तिकीट मागितलेले इथं काँग्रेस पक्षाच्या वतीनं, तरी आज आम्ही एका जीवानं एका सोबत आम्ही सगळं मतदारसंघात पिंजून सगळं सोबत पिंजून काढत आहोत. तसं आता उबाठाकडचे तिकीट मागत आहेत, त्यांचं एकमेकाचं कोणाची ताळमेळ नाही आणि पुन्हा त्यांचं बाहेरून आलेले लोक आहेत आणि बाहेरून लोकांना तुम्ही असाल तर लोक त्यांना मान्य करणार नाहीत. तुम्ही स्थानिकचा उमेदवार असाल त्याच्यात काही ना काही फायदा होईल. आता त्या 15 वर्षाचा जो आमदार आहे तो 15 वर्षाचा आमदार त्याचं स्वतःचं एक जाळ तयार केलेलं आहे आणि त्या जाळात तुम्हाला तोडत असेल तर तुम्हाला स्थानिकचेच लोक लागतील ना, आणि स्थानिकचे लोक लागतील आणि तिथं जो पक्ष पक्का राहील आणि ज्याचं स्वतःचं बूथ लेवलवर सर्व गोष्टीवर त्यांचे टीम तयार असेल त्याच पक्षाला ते तिकीट भेटायला पाहिजे.
स्थानिकलाच महत्व. टीम तयार असेल. बरोबर.
आणि ही जर काँग्रेसला तिकीट दिली 100% जागा 100% निवडून येऊ शकते आणि निवडून बी येऊ शकते.
100% टक्कर देऊ शकते आणि वेळप्रसंगी निवडून बी येऊ शकते.
हो,
हे होते साहेबरावजी पाटोळे साहेब आपल्यासोबत, एक काँग्रेसचे जुने निष्ठावंत लोणार नगरपालिकेमध्ये राजकीय. तुम्ही लोणार नगरपालिकेचे अध्यक्ष होते, तुमच्या सुनबाई होत्या, घरगुती कुटुंबात आई म्हणतात तुम्ही सर्व होते. नगराध्यक्षपद किंवा नगरसेवक असताना तुम्ही लोणारसाठी कोणत्या पद्धतीनं काम केलं, काय विकास केला, जनतेला कशी सेवा केली?
मी पहिले सर्वांना माझा परिचय देतो. मी साहेबराव दशरथ पाटोळे, लोणार, प्रॉपर लोणारचा रहिवासी. मी 1989मध्ये तहसीलमध्ये अर्जनीचं काम केलं आणि अर्जनीचं काम करत असताना मी ग्रामपंचायतच्या प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायत असतील, त्यांचे ग्रामपंचायतचे इलेक्शन असतील, प्रत्येक सरपंचाशी पोलीस पाटलाशी माझा संबंध आले आणि त्याच माध्यमातून मी 1999मध्ये मला काँग्रेस पक्षानं मला तहसीलमधून उचलून काँग्रेसचं तिकीट दिलं आणि त्या तिकिटाच्या भरोश्यावर मग नगरपालिकेत मी जवळपास 751च्या मतांच्या लीडनं त्या टायमाला निवडून आलो होतो 99मध्ये. आणि त्या 99च्या काळामध्ये मग नंतर मला 5 वर्षानंतर मी ते 5 वर्षात भरमसाठ काम केलं. त्याच्यानंतर डबल माझ्या आईला तिकीट देण्यात आलं आणि माझ्या आईला तिकीट दिल्यामुळं नंतर माझं काम पाहून, माझ्या कामाची पावती पाहून लोणार नगरपालिकेवर माझ्या आईला लोकांनी मत ओपन जागेवर नगराध्यक्षपद दिलं आणि माझ्या आईचा काळ हा फार चांगला राहिला. त्या काळामध्ये कमीत कमी आम्ही आज रोजी 1200 घरं घरकुल दिले आज घरकुल, त्या घरकुलामध्ये आमच्या लोणार शहरातील कमीत कमी 1200 लोक आज त्या ठिकाणी राहत आहेत आणि त्या काळात बी चांगलं काम झाल्यामुळे मग नंतर पक्षाने डबल तिकीट दिलं. त्यानंतर डबल मी स्वतः डबल नगरसेवक झालो 5 वर्ष. त्याच्यानंतर त्या 5 वर्षाच्या काळातही नंतर माझं भरमसाठ कामं झाले आणि त्या भरमसाठ काळा झाले कामं झाल्यानंतर मग माझ्या पत्नीला तिकीट दिलं 5 वर्षात. त्याच्यानंतर पत्नीनेही सभापती असताना त्यांनी बरंच पाणी पुरवठा असतील, साफसफाई असतील, दिवे लाईट असतील, या रस्ते असतील, नाले असतील, या बरेच कामं आम्ही त्या 5 वर्षाच्या काळात बी केले. त्याच्यानंतरही पक्षाने मला बरंच काय आम्हाला दिलं. त्याच्यानंतर मग लोणार शहरातून ओपन पूर्ण गावातून जे नगरपालिकेची निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये मला काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं. त्या तिकिटासाठी मला मग आमचे वासनिक साहेब असतील, विजूभाऊ आंबोरे असतील, श्याम उमाळकर असतील, लक्ष्मणदादा घुमरे असतील, आमचे जे वरिष्ठ ज्येष्ठ नेते होते त्यांनी सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून आमची जवळपास 2552 मतांना माझी सुनबाई निवडून आली पूर्ण लोणार शहरातून. आणि त्या 5 वर्षाच्या काळात एवढे कामं झालेले आहेत की त्या रोजी तुम्हाला दाखवताना आठवडी बाजार आज रोजी जवळपास आमचा आठवडी बाजार पूर्ण झाकलेला आहे. आणि त्या आठवडी बाजारात आज रोजी लोक म्हणजे आपल्या जिल्ह्यात आतापर्यंत आठवडी बाजार नाही आहे, ते लोणारमध्ये आज रोजी आहे. तसंच छत्रपती शिवाजी उद्यान म्हणून आज रोजी आपल्या मंठा नाक्यावर आज रोजी उपस्थित आहे. तिथं आज रोजी कमीत कमी सकाळ संध्याकाळ 400 ते 500 लोक रोज डेली फिरतात, सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळी.
असं तिथं असं एक मोठं उद्यान झालेलं आहे. आणि असे बरेच कामं झालेले आहेत की ते कमीत कमी जवळपास 100 ते 150 कोटीचे कामं माझ्या सुनबाईच्या काळात आम्ही केलेले आहेत. आणि त्या काळाच्या भरोश्यावर आज रोजी आज मी तिकीट मला मी जे उमेदवारी मागत आहोत आणि मला पक्षांचे समोर केलेलं आहे, तर त्याच भरोश्याचे कारण मी जे विकास ज्या लोणार शहरामध्ये केलेला त्या विकासाच्या भरोश्यावर मी आज रोजी मला काँग्रेस पक्षाने तिकीट मागणीसाठी त्यांनी अर्ज घेतलेला आहे माझ्याकडून तेव्हा तुम्ही तिकीट मागा आणि तुम्ही आमदारकीला उभे राहा. त्या माध्यमात मी आज रोजी उमेदवार तयार झालेलो आहे.
म्हणजे काँग्रेसचा तुमच्यावर विश्वास आहे किंवा तुम्ही निवडून आले किंवा पक्ष तुमच्यावर जरी जबाबदारी टाकली ती परिपूर्ण करता तुम्ही. म्हणजे जनतेला एक विश्वासात घेऊन त्यांचे विकासात्मक कामं करता, म्हणजे जे पदाला न्याय देता आणि काँग्रेस पक्षसुद्धा त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करता.
हो
म्हणजे ज्या काँग्रेसनं तुमच्यावर विश्वास जो टाकलेला आहे त्या विश्वासाचं फलित म्हणून आणि एक जनतेची एक काँग्रेसच्या मतदारांची आणि कार्यकर्त्यांची एक इच्छा म्हणून हा मेहकर मतदारसंघ काँग्रेसला सुटावा अशी तुमची इच्छा आहे, येऊ शकते.
हो.
हे होते साहेबरावजी पाटोळे साहेब आपल्यासोबत, एक काँग्रेसचे जुने निष्ठावंत, लोणार नगरपालिकेमध्ये राजकीय प्रवास अतिशय चांगला आणि राजकारण करत असताना प्रत्येक समाजामध्ये त्यांचे चांगले संबंध येतात. विरोधी पक्ष जरी असला तरी लोणारच्या विकासासाठी त्यांनी कधी विरोधाचा सुद्धा आधार घेतला. एक विकासाची भूमिका घेऊन एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून साहेबरावजी पाटोळे साहेब यांनी आपली वाटचाल सुरू ठेवलेली आहे. आता काँग्रेसजवळ सर्व तयार आहे या ठिकाणी, त्यांची सुद्धा मानसिकता आहे आणि उबाठाजवळ उबाठा महाविकास आघाडी उबाठा जरी पक्ष गेला, समजा जागा गेली तरी सुद्धा ते काँग्रेस पक्ष त्यांचं सुद्धा काम करायला तयार आहेतच, त्याच्याबद्दल त्यांचं काही दुमत नाही. पण काँग्रेसमध्ये ज्यांनी आयुष्य घातलं, घराघरात काँग्रेस पक्ष पोहोचवला, झेंडा पोहोचवला, पंजा निशाणी पोहोचवली, त्यांच्यावर अन्याय व्हायला नको असं त्यांचं मत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.